नमस्कार. मीरा पंकजवरती खूपच चिडलेली असते. ती पंकजला म्हणते, पंकज, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला फसवलं होतंस ना, भर लग्न मंडपातून तू पळून गेला होतास, पण आज बघ तुझ्यावरती काय वेळ आली ती. पंकज, आज तू माझ्या हाताखालचा नोकर आहेस, नोकर. तुला पैसे मी देणार आहे. तेव्हा मात्र पंकज बोलतोय, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. पंकज, अरे तुझी लायकीच ती आहे. खरं सांगायचं तर मला तुझ्या याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. अजून सुद्धा तू सुधारला नाहीस पंकज, कधी सुधारशील देव जाणे. अरे त्या देविकाच्या मनाचा तरी विचार कर. तेव्हा लगेच पंकज मोठ्याने बोलतो, तू नको मला सांगूस मी देविकाच्या मनाचा विचार करायचा की नाही ते, ते माझं मी बघेन, तू तुझं बघ. आणखीन एक गोष्ट सांगू का मीरा, आज तू हे सर्व मुद्दामून केलंस ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, एक मिनिट, मी काहीच केलं नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला तिथे आजी आलेली असते आणि आजी बोलते, ए इथे फक्त काम करायचं, उगाच तोंडाचा पट्टा चालवायचा नाही. तिथे देविका सुद्धा आलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता आता पंकज तू माझ्या मनातून कायमचा उतरलायस आणि तुझ्यासारख्या माणसाशी तर माझी बोलायची अजिबात इच्छा नाहीये. एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा. आणि मला तर तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. पंकज, तुझी जी लायकी आहे ना तेच तुला आजीने काम सांगितलंय. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, बेबी तू असं का बोलतेस? अगं जरा तरी विचार कर ना. खरं सांगायचं तर तू असं बोललंच नाही पाहिजेस. तेव्हा मात्र देविका बोलते, पुरे, अरे तुझ्यासारख्या माणसावरती तर कुणीही प्रेम करू नये, कारण तुझी लायकीच नाहीये. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो आणि दुकानात आलेल्या देविकावरती पंकजने हात उचललेला असतो. तेव्हा मीरा पंकजचा हात धरत म्हणते, पंकज, घरातल्या सुनेचा असा अपमान केलेला मला चालणार नाही. आणि तुझी हिंमतच कशी झाली, बोल ना, तुझी हिंमतच कशी झाली हे सर्व असं करायची? तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, मीरा तू माझा हात सोड, तू माझा हात का धरतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय मला ताणायचा नाही म्हणजे नाही.
हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा देविका म्हणते, मीरा जाऊ देत ना, हा माणूस कधीच सुधारणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका जाऊ देत जाऊ देत असं बोलू नकोस. किती दिवस तू या गोष्टीचा विचार करणार आहेस? देविका अगं जरा विचार कर, तुझ्या अशा या वागण्यामुळे काय होतंय ते. तेव्हा देविका म्हणते, बस आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका तुला एक सांगू का मी? देविका जरा विचार कर, या पंकजवरती जर का तू पहिलाच विश्वास ठेवला नसतास तर आज ही वेळच आली नसती. देविका मी तुला सांगत होते, तू ज्या माणसावरती विश्वास ठेवतेस तो माणूस त्या लायकीचाच नाही आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, मला सगळं समजतंय, सगळं काही कळतंय, पण मला आता या गोष्टी कळतच नाही आहेत. प्लीज या सर्व गोष्टी शांत होऊ देत. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पंकज देविकाला बोलतो, देविका गं असं काय करतेस, समजून तरी घे. तेव्हा लगेच देविका बोलते, काय समजून घ्यायचं पंकज, तुला काय समजून घ्यायचं तूच सांग ना. पंकज तुझ्या अशा वागण्यामुळे मला त्रास व्हायला लागलाय. खोटं बोललास तू अक्षरशः माझ्याशी, माझी फसवणूक झाली आणि या सर्व गोष्टींमध्ये तुला आईंनी सुद्धा साथ दिली. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच वाटत नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे, मला आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि हा विषय मला काढायची इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र देविका तिथून रागारागाने निघून गेलेली असते. त्यावेळेला मीरा बोलते, पंकज माझ्या इथे कामाला आहेस ना तर काम कर, काम करायचं कळतंय का तुला? उगाच नाटकं करायची गरज नाही आणि तुला इथे कोणीही कामातून अजिबात सुटका देणार नाही आहे, त्यामुळे तुझं काम तुला पूर्ण करावंच लागेल. तेव्हा निरूपा बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा तुझ्या तोंडाला आवर घाल, आधी जे केलंस ना ते बस झाला निरूपा, पण यापुढे जर का असा काही प्रकार केलास ना तर बघ तुझी काय अवस्था करेन ती. निरूपा तुझ्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आहेत आणि मी विसरणार नाही. निरूपा आता मात्र बस झाला, आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद कर निरूपा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका घरी आल्यानंतर निरूपा देविकाजवळ जाते. तेव्हा देविका म्हणते, आई प्लीज तुम्ही इथून जा, कारण मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही, उगाचच मला वाद घालायचा नाही आई, आई प्लीज जाल का? आणि तसंही तुम्हीसुद्धा माझी फसवणूकच केलेत. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका गं माझं ऐकून तरी घे ना.
देविका अगं असं काय करतेस? मला तर तुझं वागणंच कळत नाही, प्लीज जरा शांत होशील का? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच बंद करा, मला या विषयावर काहीही वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका तू जर का माझं ऐकून घेतलं नाहीस तर उगाचच आपल्यामधले गैरसमज वाढतील. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ देविका प्लीज. तेव्हा आजी बोलते, देविका अगं या बाईचं काही ऐकू नकोस, याच बाईचं ऐकत आज स्वतःचा तमाशा करून घेतलास. देविका बघितलंस काय झालं ते, शेवटी तू स्वतः तोंडावर आपटलीस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, कशाला उगाच सासूबाई तिच्या मनात काही बाई भरवताय. सासूबाई प्लीज हे सर्व बंद करा, कारण तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे मीरा पंकजजवळून सगळी कामं करून घेत असते. त्यावेळेला सत्या मीराला बोलतो, मीरा आता यापुढे या बबड्याला आहे ना असंच कामात चांगलंच अडकवून ठेव. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही जरा शांत व्हाल, तुम्ही नका काळजी करू, या पंकजची तर वाट मी लावणारच, त्याला मी चांगलंच काम लावणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र पंकज बोलतो, ए सत्या मीरा तुम्हाला काय वाटलं मी तुमच्या सोबत आयुष्यभर इथे राहणार आहे का? अरे तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, बघितलं का अजूनसुद्धा याचा माज उतरलेला नाही आहे, अजूनसुद्धा याला हेच वाटतंय. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर पंकजला त्याच्या चुकांची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.